हनुमानाची कृपा हवी असेल तर मंगळवारी करा लिंबाचे हे सोपे उपाय. साडेसाती, शनिदोष, आर्थिक तंगी सर्व समस्यापासून तुमची सुटका होईल. त्यासाठी लास्टचा उपाय खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगळवारी काही उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम होतील, जेणेकरून तुमचं नशीब उजळू शकतं, सर्व प्रकारच्या अडचणीतून तुमची सुटका होऊ शकते. तसेच साडेसाती आणि शनिदोषापासून देखील मुक्ती मिळते. चला तर मग मंगळवारी लिंबाचे प्रभावी उपाय सविस्तरपणे जाणून घेऊया. हिंदू धर्मात मंगळवारचा दिवस विशेषतः बजरंगबलीला म्हणजे हनुमान अर्थात मारुतीला समर्पित आहे. या दिवशी भक्त हनुमानाची पूजा करतात, हनुमान चालिसा वाचतात, मंदिरात बुंदीच्या लाडवाचा प्रसादही अर्पण करतात. अशी मान्यता आहे की दर मंगळवारी हनुमान भक्ती केल्याने व्यक्तीवर हनुमानजीची विशेष कृपा राहते. शास्त्रामध्ये मंगळवारसाठी काही उपाय आणि तोडगे सांगितले आहेत. चला तर मग जाणून घेऊया. मारुतीला अर्पण करा लिंबाची माळ. मंगळवारी मारुतीची पूजा करण्यासोबतच त्यांना लिंबाची माळ अर्पण करा. यासोबत सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा वाचा. शास्त्रानुसार मंगळवारी लिंबाशी संबंधित हा उपाय केल्याने व्यक्तीला शत्रूपासून येणाऱ्या अडचणीपासून आपली मुक्तता होते. जर तुम्हाला वारंवार महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येत असतील तर मंगळवारी लिंबाचा हा उपाय नक्की करून पहा. यामुळे तुमच्या कामामधील अडथळे दूर होतील आणि जीवनात सुख समृद्धी येईल. हा उपाय पूर्ण लाभ मिळवण्यासाठी सलग 7 किंवा 21 मंगळवार करणे गरजेचे आहे. असे केल्याने तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल तुम्हाला लगेच दिसू लागतील. दुसरा उपाय आहे लिंबाच्या पाण्याने आपल्याला घर पुसायचे आहे. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर मंगळवारी एका बादलीत पाणी घ्या आणि त्यात लिंबाचा रस मिसळा. तसेच पाण्यात थोडे मीठही टाका. आता या पाण्याने संपूर्ण घराची फरशी पुसून घ्या. दर मंगळवारी हे करणे विशेषतः फायदेशीर मानले जाते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की मंगळवारी लिंबू आणि मिठाच्या पाण्याने घर पुसल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून कायमची निघून जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होते. या उपायाने तुम्हाला घरातील वाद विवादापासून मुक्ती मिळते आणि घराचे वातावरण आनंदी राहते. अशी मान्यता आहे की मंगळवारी लिंबाचा हा उपाय केल्याने घरात नेहमी सुख शांती टिकून राहते. लिंबू आणि लवंगाचा उपाय. मंगळवारी लिंबामध्ये 4 लवंगा खोचून हनुमान मंदिरात बजरंगबलीच्या चरणी अर्पण करा. लिंबू अर्पण केल्यानंतर ओम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. या अर्पण केलेले लिंबू घरी आणून तुमच्या पूजास्थानी ठेवा. मंगळवारी लिंबाचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील मोठ्या संकटापासून मुक्ती मिळते. या उपायाने बजरंगबलीची कृपा प्राप्त होते आणि व्यक्तीचे नशीब उजळते. मंगळवारी पूर्ण श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने हा उपाय एकदा नक्की करून पहा. आर्थिक तंगीसाठी हा उपाय करा. जर तुम्ही दिवसातून मोठ्या कर्जात बुडालेले असाल तर मंगळवारी लिंबामध्ये 7 लवंगा खोचा आणि ते लिंबू तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवा.
मंगळ स्तोत्राचे पठण नक्की करा. मंगळवारी हा उपाय केल्याने कर्जातून मुक्तता मिळते आणि घरात आर्थिक स्थिती सुधारते. लिंबाचा हा उपाय केल्याने कुटुंबातील सदस्यांसाठी प्रगतीचे दरवाजे उघडतात. घरामध्ये सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती दूर होते आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होऊ लागतात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी लिंबाचा उपाय. मंगळवारी हा हनुमानजींना समर्पित दिवस असल्याने या दिवशी लिंबाचा वापर करून तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकता. शास्त्रात लिंबू हे एक पवित्र फळ मानले जाते. हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे मंगळवारी लिंबाचा उपाय केल्याने हनुमानजींची कृपा मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी कमी होतात. सर्व दुःखातून मुक्ती मिळेल. अशी मान्यता आहे की प्रत्येक मंगळवारी हनुमानजींना शेंदुराने पूजन केल्याने सर्व दुःखातून मुक्ती मिळते. मंगळवारी सकाळी वटवृक्षाचं एक पान तोडून गंगाजलाने धुवून हनुमानजींना अर्पण केल्याने संपत्तीत वाढ होते, आर्थिक संकट दूर होतं. मंगळवारी हे करा. मंगळवारी पानाचा विडा नियमाने अर्पित केल्याने रोजगाराचे मार्ग मोकळे होतात. नोकरी करणाऱ्यांना प्रगती मिळते. मंगळवारी हनुमानजींना गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा आणि तुम्हीही लाल रंगाचे कपडे त्या दिवशी परिधान करा. संपत्ती प्राप्त करण्यासाठी हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी सर्वात सोपा उपाय, मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. मंगळवारच्या दिवशी सायंकाळी घरी हनुमानजीपुढे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यानंतर चालिसाचे पठण करा. पठण केल्यानंतर थोडा प्रसाद गरिबांमध्ये वाटा. घरात हनुमानजीची कृपा राहील, सर्व कामं मार्गी लागतील. मंगळवारी हनुमानजीच्या पायाजवळ तुरटी ठेवल्याने वाईट स्वप्न येत नाहीत. हनुमानजीच्या समोर बसून रामस्तोत्राचे पठण केल्याने सर्व कामं मार्गी लागतील, अडकलेली सर्व कामं पूर्ण होतील आणि घरातील बाधा दूर होईल. या नावाचा जप करा. शास्त्रानुसार जर तुम्ही कुठल्या समस्येत असाल तर भगवान हनुमान यांचे नाव हनुमान बजरंगबली, पवनपुत्र, अंजनीपुत्र या नामाचा जप करा. मंगळवारच्या दिवशी सायंकाळी उपवास ठेवून बुंदीचे लाडू किंवा बुंदीचा प्रसाद अर्पण करा आणि लोकांना वाटा. अशी मान्यता आहे की मुलांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. हे सर्व उपाय करताना तुमच्या मनात पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे. केवळ उपाय करून उपयोग नाही, तर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून उपाय केल्याने सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात. त्यामुळे हे उपाय करताना तुमच्या मनातील कोणतीही शंका नसावी, तरच तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.